पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका महिलेवर एका नराधमाकडून झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती या घटनेनंतर मात्र राज्यातील सर्वच बस स्थानकांच्या सोयी सुविधांबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं शिवसेनेचे नेते तथा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्वच बस स्थानकांच्या मार्फत प्रवेशांना विशेषतः महिलांना दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधा व्यवस्थितपणे दिल्या जातात का यामध्ये काही त्रुटी आहेत का हे पाहून त्याबाबत पाठपुरावा करण्याचे आदेश आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून दिले आहेत त्यानुसार सांगली बस स्थानका जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे व महिला आघाडी संपर्क प्रमुख सुनीता मोरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह पाहणी करून महिलांना पुरवल्या जाणाऱ्या सोयी सुविधा बाबत चौकशी करून पाहणी केली स्वच्छता गृह हिरकणी कक्ष लहान बाळांना स्तनपान करण्यासाठीचा कक्ष महिला कर्मचाऱ्यांच्या साठीच्या विश्रामगृहाची तसेच बंद पडलेल्या गाड्यांची पाहणी केली दरम्यान महिलांसाठी पुरवल्या जाणाऱ्या मूलभूत काही प्रमाणात अभाव आढळून भोकरे यांनी दिल्याची माहिती जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिली आहे तर सांगली बसस्थान परिसरात रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेत अनेक जण दारू गांजासह इतर अंमली पदार्थाचे सेवन करून फिरत असतात यामुळे त्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालावे आणि जास्तीत जास्त महिला कर्मचाऱ्यांची मागणी आघाडी संपर्क प्रमुख प्रमुख हरिभाऊ लेंगरे समीर लालबेग मोहसीन मुल्ला पायलताई पाटील राजश्रीताई कोळी प्रणालीताई लोंडे शिलाताई आपटे शेवंतताई गस्ते उषाताई वारे इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते